शारदीय नवरात्रीत अष्टमी व नवमीच्या पूजेला विशेष महत्त्व असते. अष्टमी व नवमी तिथीला उपवास, होम, हवन, कन्याभोजन करण्यात येतं. पण यंदा दोन हजार चोवीसमध्ये अष्टमी तिथीबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे. त्याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. अष्टमीचा उपवास कधी आहे, कन्यापूजन कधी करावं, उपवास कधी सोडायचा, हवन कधी करावं आणि इतर काही माहिती असेल मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तीन ऑक्टोबर गुरुवार रोजी शारदीय नवरात्राला सुरुवात झाली आणि त्याप्रमाणे म्हणजे तीन ऑक्टोबरला पहिला दिवस जर पकडला तर दिनांक दहा ऑक्टोबर गुरुवार रोजी महाअष्टमीचा उपवास असायला पाहिजे असं आपल्या सर्वांना वाटतं. पण तसं नाही, कारण यंदा अष्टमी आणि नवमी तिथीमध्ये उदय तिथीनुसार थोडा बदल झाला आहे. अष्टमी तिथी दहा ऑक्टोबर गुरुवार रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि अष्टमीची जी तिथी आहे ती अकरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. मग उदय तिथीनुसार दहा ऑक्टोबर रोजी अष्टमीचा उपवास न करता आपण अकरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी अष्टमीचा उपवास करायचा आहे. कारण उदय तिथीनुसार आता मी सांग तुम्हाला सांगते की जसं दहा ऑक्टोबरला मी तुम्हाला सांगितलं, दहा ऑक्टोबरला दुपारी साडेबाराला तिथी सुरू होणार आहे. मग आपण तसं तर गुरुवारी दहा ऑक्टोबर रोजी अष्टमीचा उपवास जर केला तर तुम्हाला माहितीच आहे पौर्णिमा, अमावस्या, एकादशी या ज्या तिथी असतात तो दुसऱ्या दिवशी पकडायच्या असतात. कारण दुपारी जर तिथी सुरू झाली तर ज्यावेळेस सूर्योदय होतो त्यावेळेस त्या दिवशी तिथी सुरू झालेली नाही आहे. म्हणजे दहा ऑक्टोबरच्या साडेबाराला तिथी सुरू होणार आहे अष्टमीची. मग अकरा ऑक्टोबरची ज्यावेळेस पहाट आहे, आता सूर्योदय किती वाजता पहाटे होईल, पाच, साडेपाच, सहा, त्यावेळेस दहा ऑक्टोबरच्या दिवशी तर तिथी नसणार, अकरा ऑक्टोबरच्या पहाटे ही तिथी असणार आहे. अकरा ऑक्टोबरच्या दुपारी बारा वाजेपर्यंत अष्टमी तिथी असणार आहे. म्हणजे अकरा अकरा ऑक्टोबरची जी पहाट आहे ज्यावेळेस सूर्योदय होणार आहे त्यावेळेस अष्टमी तिथी असणार आहे आणि दहा ऑक्टोबरला दुपारी साडेबाराला अष्टमी तिथी लागणार आहे. त्याच्यामुळे यावर्षी दहा ऑक्टोबर गुरुवार या दिवशी आपल्याला अष्टमीचा उपवास न करता अकरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी अष्टमीचा उपवास करायचा आहे. आता ज्या पद्धतीने गुरुवारची अष्टमी तिथी शुक्रवारी सरकली आहे, म्हणजे एक दिवस पुढे सरकली, तर तसंच जी शुक्रवारी नवमीची तिथी आहे ती सुद्धा पुढे सरकली. म्हणजे अष्टमीची तिथी गुरुवारी दुपारी सुरू होऊन शुक्रवारी संपली दुपारी, तर मग नवमी तिथी पण दुपारी बारा वाज वाजता सुरू होणार आणि शनिवारी साडेबारापर्यंत असणार आहे. त्याच्यामुळे नवमी आणि दशमी तिथी ही शनिवारी बारा ऑक्टोबर रोजी असणार आहे. आता उपवास कधी सोडायचा याबद्दल सांगते. जसं की मी तुम्हाला सांगितलं की अष्टमी तिथी शुक्रवारी असणार आहे आणि नवमी तिथी दुपारी बाराच्या नंतर सुरू होणार आहे आणि बाराला श शुक्रवारी बाराला सुरू झाली की शनिवारी बारापर्यंत नवमी तिथी असणार आहे. तर तुम्ही काही ठिकाणी नवमीला सोडतात आणि काही ठिकाणी दशमीला सोडतात. तर तुम्ही नवमीला जरी उपवास सोडत असाल तरी तुम्हाला शनिवारीच उपवास सोडायचा आहे आणि तुम्ही दशमीच्या दिवशी उपवास सोडता मग तर तुम्ही शनिवारी दसऱ्या दिवशीच उपवास सोडायचा आहे. पण नवमीला उपवास सोडणाऱ्यांनी यावर्षी शुक्रवारी उपवास सोडू नये.
कारण शुक्रवारी महाअष्टमीचा उपवास आपल्याला करायचा आहे. आता कन्यापूजनाबद्दल थोडक्यात माहिती सांगते की नवरात्रीत कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन केलं जातं. आता यामध्ये लहान मुलींचे पाय धुवून त्यांची देवी स्वरूप समजून पूजा केली जाते. त्यांना शिरा, पुरी, हरभरा याची उसळ, खिरी याचं जेवण आणि सोबत काही भेटवस्तूही दिल्या जातात. तर यंदा दहा ऑक्टोबर रोजी अष्टमी तिथी नसून अकरा ऑक्टोबर रोजी अष्टमी तिथी असणार आहे. तर अष्टमी तिथीनुसार तुम्ही शुक्रवारी कन्याभोजन करू शकता. आता हवन कधी करावं? हवन हे खरे तर यज्ञाचे छोटे स्वरूपच आहे. यामध्ये अग्निदेवतेला नैवेद्य दाखविला जातो. यामध्ये मंत्राचा जप करून अग्नीत आहुती करत स्वाहाकार केला जातो. हवन संपूर्ण कुटुंबासह करू शकता. नवरात्रीत प्रथा प्रत्येक घरामध्ये हवन हे झालेच पाहिजे. तुमच्या घरामध्ये आता घटस्थापना होत नाही तरीसुद्धा तुम्ही हवन करू शकता. ज्यांच्याकडे घटस्थापना होत होत असेल त्यांनी तर आवर्जून हवन करावंच. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ माझ्या मैत्रिणी करत असतील, आता त्यांनी तर हवन करायचे, पण ज्या पाठ करत नाही त्यांनी सुद्धा हवन करावं. हवन केल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि अनेक हवनमुळे हवनामुळे आपल्या घरामध्ये बदल घडताना दिसतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातलेच चार पाच साहित्य वापरून तुम्ही हवन कसं करावं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर हवन करण्यासाठी अष्टमी आणि नवमीचा दिवस शुभ मानला जातो. तुम्ही अष्टमीच्या दिवशी जर उपवास करत असाल तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही हवन करू शकता. आणि तुम्ही जर नवमीच्या दिवशी घट हलवत असाल तर यामध्ये महत्त्वाचं आहे की आता घट कधी हलवणं. आता ज्या घरामध्ये नवमीच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत आहे तर त्यांनी अष्टमीला हवन करावं. ज्या घरामध्ये दशमीच्या दिवशी घट हलवतात त्यांनी अष्टमी नवमी दोन्ही दिवशी कधीही हवन करू शकता. तर यंदा जी आपली परिस्थिती निर्माण झालेली आहे की शुक्रवारी आपल्याला अष्टमीचा सण साजरा करायचा आहे, तर त्या पद्धतीत तुम्ही शुक्रवार रोजी हवन करू शकता. तर यंदा शुक्रवार ऑक्टो अकरा ऑक्टोबर रोजी तुम्ही हर हवन करावं, कारण शनिवारी दसरा आणि नवमी तिथी एकत्र आलेली आहे. आता दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केला किंवा चौदा पाठ केले, नऊ पाठ केले, तीन पाठ केले, कितीही पाठ तुम्ही केले तरीसुद्धा तुम्ही हवन करू शकता. आता तुम्ही पाठ करत जरी नसाल तर तुम्ही नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी हवन अगदी साध्या सोप्या पद्धतीने का होईना नक्की करा. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि या व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.